माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणीनो, कारण दिवस फार थोडे राहिलेले आहेत. आपल्याला आपली चाल जे आपण चालतो तिकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि ज्या काही सुधारणा करणं आपल्या आत्म्यात, आपल्या व्यक्तिमत्वात करणं आपल्याला गरजेचं आहे, त्या करण्यासाठी आपण जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत. जर आपण हे केलं, आपल्या शक्तीने आपण करू शकत नाही. देव आपल्याला सहाय्य करणार, ईश्वर आपल्याला सहाय्य करणार, पवित्र आत्मा आपल्याला सहाय्य करणार, तो आपल्या बरोबर आहेच. पण आपण सुद्धा जाणीवपूर्वक या बाबतीत स्वतःमध्ये बदल करून घेतले पाहिजेत आणि खरा पश्चाताप करून पश्चातापाला योग्य अशी फळं आपण देवाला दिली पाहिजेत. कारण देवाला आपल्याकडून फळांची अपेक्षा आहे. नुसतं आपण प्रार्थनेला यायचं, हालेलुया बोलायचं आणि घरी जायचं, बस एवढंच देवाला नको आहे. देवाला आपल्याकडून फळं हवी आहेत. ती फळं तुम्ही देवाला दिली पाहिजेत अशी देवाची इच्छा आहे आणि फळं तुमच्या जीवनाला यावीत म्हणून माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणीनो, ज्या येशूकडे तुम्ही येता, येशूवर विश्वास तुम्ही ठेवलेला आहे, त्यावर विश्वास ठेव ठेवा आणि त्या विश्वासामध्ये चालत राहा, येशूकडे येत राहा, पवित्र आत्म्यात प-, पवित्र आत्म्याने बलवान बनत जा. पवित्र आत्म्याद्वारेच देव तुम्हाला ही शक्ती आणि कृपा पुर-, पुरवणार. खरा पश्चाताप करण्यासाठी आणि पश्चातापाला योग्य फळं देण्यासाठी देवच तुम्हाला सहाय्य करणार, देवच तुम्हाला मदत करणार.